कपाशीसारखं पीक ज्याला जर व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलं तर त्याची उत्पादकता ही सगळ्यात चांगली मिळू शकते. असं पंधरा सोळा वीस क्विंटलपर्यंत काढणारे बरेचसे शेतकरी आपल्याकडे आहेत. यालाच पंचवीस तीस क्विंटलपर्यंत कसं न्यायचं यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याच्यावर जर प्रयत्न केले तर त्याच्यात दोन तीन लाखापर्यंत उत्पादन आपल्याला त्याचं मिळू शकतं. कपाशीमध्ये लागवड अंतर, लागवडीची दिशा, खत व्यवस्थापन आणि पुढं जर पाण्याचा ताण पडला तर एखादं पाणी देण्याची व्यवस्था, या गोष्टीवर जर कॉन्सन्ट्रेट केलं आणि त्याच्या खत व्यवस्थापनामधले जे चार टप्पे आहेत त्या टप्प्याटप्प्याने जर खत गेलं तर त्याचं उत्पादन पंधरा सोळा क्विंटलच्या आसपास निघतं. आठशे आठ हजार रुपये क्विंटल बनलं तर एक लाख वीस हजाराच्या आपण तीस चाळीस हजार रुपये खर्च होतो, सत्तर ऐंशी हजार रुपये सहा महिन्यामध्ये देणारं पीक म्हणजे कापूस. याच्यासारखं सर्वोत्तम पीक दुसरं नाही. त्याच्यावरही आपण लक्ष घेतलं पाहिजे. हे चार तीन चार पिकाकडे आपण जर लक्ष दिलं तर आपण उत्पादन चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो.
शेती मातीचे बोल आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका.